चलो जाऊया.
अभी क्या करो?
आहेत आणि सकाळपासून हे फार वैतागलेले आहेत.
ऑर्डर खूप लागलेला आहे.
ऑर्डर खूप.
संख्या तुझीच कमी होते स्टोअरला, म्हणजे तू धरून 22 जण झाले.
काय करायचं?
Good evening guys, welcome to another blog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना हॅपी क्रिसमस. सो मित्रांनो, आज आहे 25 डिसेंबर आणि मी उठलो, मी let उठलो आहे गाईज. आज सुट्टी होती तर मला. सो आता मी लवकरात लवकर माझे भांडे घासतो आणि लवकरात लवकर मला कुठे निघायचं माहिती आहे? डॉमिनोज. सो डॉमिनोजला निघायचं आहे गाईज. सो रात्री तर नाही जाणार मी, कालच्या वेळेस करणार मी, म्हणजे 5 ते 8, 8:30, 9पर्यंत करून टाकतो काम. त्यानंतर लवकर घरी येतो, ताईला पण वेळ देता येते. आणि ताई पण गेली आहे. काल तिला बरं नव्हतं ताईला, पण तिला बरं वाटत होतं, ती गेली आहे. मला तर माहीत पण नाही, रोहिणी ते गेली पण आहे ऑफिसला. मी झोपून, मी गार झोपमध्ये होतो गाईस, चांगल्या झोपीमध्ये होतो. जे जे भांडे आहे लवकरात लवकर घासतो गाईस मी. रात्रीची खिचडी होती, लवकरात लवकर भांडे घासतो गाईस. आता थोडे भांडे राहिले होते, सो ते कंप्लीट करत आहे आता मी. अजून कमेंटमध्ये नक्की सांगा गाईस, माझं पार्ट टाइम काम कसं चाललं आहे आणि तुम्हाला आवडत आहे की नाही मी काम करत आहे म्हणून, ते पण कमेंट करून नक्की सांगा. अँड डिसेंबर महिना चालू आहे गाईस, पण स्पीडमध्ये गेला आहे वर्ष. तुम्ही पण कमेंट करून नक्की सांगा गाईस तुमचं वर्ष कसं गेलं आहे. आणि एक स्पेशल ब्लॉग येणार आहे मंथ एंडला, सो तुम्हाला माहितीच पडणार की काय स्पेशल आहे आणि खूप काही सरप्राईज आहे तुमच्यासाठी गाईस. सो मंथ एंडला तुम्हाला माहितीच पडेल. आता जी आता येणार 30-31 तारीख, सो सरप्राईज आहे तुमच्यासाठी. सो आता भांडे घासा, आता लवकरात लवकर भांडे घासायचे गाईस मी. आणि पुण्याची ट्रॅफिक कशी असतात म्हणून. स्टोअरकडं आलो आहे, बट मला माझे मित्र सांगत आहे की आज का ऑर्डर जास्तीत जास्त काय आहे नाही. प्रणव भाऊ, किती झाले ऑर्डर? फक्त 5.
11 वाजले.
11 वाजतापासून. आणि आता किती वाजले? 6.
तासाला एक ऑर्डर.
तासाला एक ऑर्डर.
तासाला एक.
बाप रे बाप.
23 पोरं आहेत आणि 100च ऑर्डर झाले.
सुनील भाऊ, तुम्ही काय बोलणार?
सकाळी 11 वाजल्यापासून फक्त 4 ऑर्डर झालेत, त्यामुळं मला काय वाटत नाही हे हॅपी क्रिसमस असेल म्हणून रायडरसाठी.
हां. रायडरसाठी.
ते आमचे युनियन रायडर्स युनियन अध्यक्ष मोहन राज या ठिकाणी आहेत
हा.
आणखी काही?
आणि सकाळपासून हे फार वैतागलेले आहेत.
ऑर्डर खूप लागलेला आहे.
ऑर्डर खूप लागले असल्यामुळं यांना मेक
आणि
किती झाले?
लाईनला पण हेच बघतात, मेक लाईनला हेच बघतात, राउटिंगला पण हेच बघतात.
रायडर आहे ना कमी आहे, तर खूप ऑर्डर लागले आज क्रिसमसमुळं.
आता पिझ्झा थापायची काम आम्हीच करणार आहे.
हा.
हो,
आम्ही सगळंच करणार, आम्ही स्टोर चालवणार आहे.
आणि आम्ही बॉक्स पण आम्हीच आहे ना जाळवणार आहे, बरोबर ना?
झालंच.
हे भगवान, हे फक्त बाईप रोडचे ऑर्डर मारतात. हे ॲस्टर प्लस बाईप रोड.
दुष्काळाचा महिना चालू आहे गाईज आणि काय सांगू तुम्हाला, मोहिनीराज साहेबचे फक्त 7 ऑर्डर झाले आहे.
काय पावडर लागली का?
जो 25 25 30 30 मारणारा असतो, कसा कसा दिवस असतोच, त्याच्यात आपण काही करू नाही
कळायला काय लावून आलाय? पावडर लागली बे. पावडर पुसून ये दाद्या. ते
खूप खूप
शकत.
असं वाटतंय गांजा
छान दिवस आहे,
खूप छान दिवस आहे ना.
फुकून.
खूप छान दिवस, आनंदीमय दिवस.
हा. संख्या.
मी तर आत्ता आलो.
तेव्हा आला म्हणजे ऑर्डर मारायला.
<laughs>
पूर्ण बोलतो.
अरे बापरे.
अर्धवट नको बोलू.
मग संख्या तुझीच कमी होते स्टोअरला, म्हणजे तू धरून 22 जण झाले.
काय करायचं ते उलटाने घ्यायचं आणि पिझ्झा द्यायचं बसायचं.
22 जण आहे आम्ही, 15 गाड्या आहे आणि 7 जण कुठे जाईन?
हा, म्हणून विचार म्हणतो तो
ओ मोहिनीराज सर, 7 जण कुठे जाईन?
जातील ते आता एकामेकाच्या म्हणजे गाड्यावर बसतील ते.
गाड्या. ऑर्डर पडलाय, तो ऑर्डर आहे इथं आहे आणि प्रणव भाऊ सोबत चाललाय.
प्रणव भाऊ पण सोबत येतोय आमच्या.
प्रणव भाऊला ऑर्डर नाही पडत आहे तर.
अरे वा, अरे एक नंबर रे मोहिराज.
हा डब्बा एवढ्या जागेत आम्ही दोघं.
हा. <laughs>
बाई बस होता ना, घे ना असं. हे बघा गाईस प्रेम.
हे बघ त्याचं ते पण दाखव. सांगतो कुठे
ए, ते नको दाखवू.
येणार नाही. बघा डिलिव्हरी बॉय किती जण आहे बघा, असं टोटल मिळून आहे 22 का 23 जण आहे, त्याच्यामध्ये गाड्या आहे 15. आणि याच्या इकडं नारायण भाऊची गाडी बनवणं चालू आहे. तो काय कळा ना आता काय करायचं. तुला पडली का ऑर्डर? पडली का? आजचा दिवसच तसा आहे ना, हॅपी क्रिसमस. अरे वा, सुनील भाऊला पडली वाटते. ओ ओ रे वा, पडली वाटते.
अथक परिश्रमानंतर 2 ऑर्डर भेटले तर बघा. भावाला काय तरी भेटतं का नाही मला माहित नाही.
6 वाजतापासून मी आलो आहे आणि मला आता ऑर्डर पडली, ते पण 7 वाजता, 1 घंट्यानंतर पडली आहे. चला आपण ऑर्डर करूया. मागे आहे. चलो जाऊया. कर बंद. कर बंद.
झालं ऑर्डर कंप्लीट. चला आता आपल्या घरी. खूप वेळ नंतर गाईस मला पार्सल मिळाला. तुझं नाव काय भाऊ?
राज.
राज. आडनाव?
सय्यद.
सय्यद. मोमेडियन आहेस का?
येस.
मोमेडियन आहेस तू?
येस ब्रो.
आणि काय तू मोमेडियन आहे आणि माझ्यासोबत मराठीत बोलतो?
हो.
बापरे बाप, चांगली गोष्ट आहे तुला मराठी येते.
महाराष्ट्रातला आहे हो.
अच्छा, महाराष्ट्रातला आहे, चांगली गोष्ट आहे. चला गाईस, ऑर्डर झालाय, दुसऱ्या ऑर्डरकडे जाऊ आता. पण पडायला पाहिजे दुसरी ऑर्डर.
ठीक आहे.
अभी क्या करो, नहीं नहीं.
गाईस, ऑर्डरचा दुष्काळ महिना चालू आहे. सो सुनील भाऊला ऑर्डर पडली आहे एक.
सकाळी 11 वाजल्यापासून लॉग इन केलेलं आहे.
हां.
सहावी ऑर्डर आहे. किती वाजले टाईम? घड्याळ पण 8 वाजले.
8 वाजलेत.
फक्त 6 ऑर्डर झाले. Bad Christmas.
Bad Christmas. मला पडली नाही तर मी सोबत आलो आहे.
पिझ्झा खूप मोठा होता, एकट्याला जात नाही म्हणून आदित्यला चल म्हणलं आणि आदित्यला घेऊन आलो. Main rider Aditya, sub rider Sunil.
Sunil. हा,
चला, फायनली कस्टमरचं घर आलेलं आहे.
आलाय ऑर्डर.
त्यांना ऑर्डर दिली आहे जाऊ.
गाईज, दुसरा ऑर्डर पडलाय. आता दुसऱ्या ऑर्डर द्यासाठी आलोय आम्ही. 7वा फ्लोअर कुठं? हा, इकडे आहे लिफ्ट. 702 करत क्लिक याच्यावर येत आहे ना.
खाली.
कस्टमर आम्हाला लिफ्टमध्येच भेटला आणि लिफ्टमध्येच देऊन दिला आम्ही पार्सल त्याला. चला आता तिसऱ्या ऑर्डरकडे जाऊ आपण. भेटेल की नाही तिसरं ऑर्डर?
बघू.
वाट कल्याणच झालंय खरं, ऑर्डर नाही तर.
डिलिव्हरी बॉयचं तर कल्याणच आहे.
अरे बापरे, मी 2 मारतो आणि जातो घरी लवकर 9 वाजतापर्यंत. आता 8:30.
पैसा तो चाहिए भाई, money is everything,
Money is the power. हा, the money.
power is the money.
झालाय गाईस आपला ऑर्डर. आता चाललो आहे आणि सोसायटी बघा किती मोठी आहे. चलो, काय सोसायटी आहे, सोसायटीमध्ये सगळंच आहे. फुटबॉल आहे,
Club house.
Swimming pool आहे. गाईज, एका कस्टमरचं ऑर्डर आणि बघा किती मोठं ऑर्डर आहे. 1 2 3 4 4 मध्ये किती पिझे आहे या 4 बॅग मध्ये, I don't know, माहित नाही, पण खूप जड आहे. 12व्या फ्लोअरवर जायचं गाईस. तर तिसराच ऑर्डर चालू आहे, तर देऊन येतो आता. फ्रेंड्स पार्टी होती वाटते, सगळे फ्रेंड्स वगैरे मस्त सॉंग्स वगैरे लावले, नाचत होते. सो त्यानं सगळ्यांनी बोलवलं असेल पिझ्झा. हा बापरे बाप. आणि गाईज आता 9 वाजायला आले आहे. चला गाईज जातो घरी, नाहीतर अजून थांबलं की ऑर्डर तर एकतर जास्त पडतच नाही. 3च ऑर्डर झाले गाईज 6 वाजतापासून, नाही तर या वेळेपर्यंत ॲटलिस्ट 5-6 तर व्हायलाच पाहिजे असते, पण झालेच नाही. चला स्टोअरवर जाऊ, मग तिथून घरी जाऊ. Happy Christmas.
गाईस, घरी आलो आहे मी आणि लवकर आलो आहे घरी, 9:30 वाजता आलो आहे घरी.
हो, परत ॲडमिट.
आणि आता गाईस काही नाही, जेवण करतो आहे आता मी.
हां.
जेवणामध्ये ताईना वरण भात बनवला आहे.
हो. मग याच्यावर बस, थंड आहे ते, इथे बस.
तिथं बसू.
नाही नाही, तो पैसे
आलो.
तो घरी उलट आरामासाठीच आला होता.
हां गाईस, वरण भात बनवला आहे. सो आता मी जेवतो, जेवण करतो, मग बोलू आपण.
हम्म.
अरे वा, जमलं रोहित,
हो.
छान बनवलं. काही जेवण करतो मी.
हा.
प्यासी प्यासी बूंद में जो मन मेरा जला, हर लम्हा लम्हा ते.
अजून मी आता बघणार मूवी. मी स्टॉप करून ठेवली आहे. म्हटलं रोहित ते थांब म्हटलं, आपण पाहू तर सोबतच पाहू म्हटलं. सो आता भांडी घासतो गाईस. सो आजचा दिवस असा गेला आहे guys, and once again happy Christmas guys. So Christmas असा गेला आहे. रोहिणताई तर ऑफिसला गेली होती, रोहिणताईचा क्रिसमस ऑफिसमध्ये झाला, माझा क्रिसमस <laughs> कामावर झाला. काय ऑर्डर नाही पडना, काय पडना. आज तर ऑर्डर्स नाही पडले गाईस. आज फक्त 3 ऑर्डर मारून आहे आलो आहे, फक्त मी 3 ऑर्डर. तेच काही नाही, भांडे घासतो, मूवी बघतो आणि झोपतो गाईस. उद्या ऑफिसला जायचं आहे, एकतर उद्या ऑफिस आहे, आज सुट्टी होती. आता नवीन नवीन जॉईन झालो आहे तर सुट्टी दिली आहे, ट्रेनिंग चालू आहे तोपर्यंत, नाहीतर सुट्टी राहिली नसती मला. लवकर लवकर आवरून घ्यायची. सकाळी पण घासले होते भांडे. नाईटचं ड्युटी भांड्याची माझ्याकडेच असते. सो नाईटचे जेवढेही भांडे असते मी घासतो. रोहित ते स्वयंपाक बनवते. मला पण येते थोडं थोडं स्वयंपाक. मी ब्लॉग तर बघितलीच असेल, मला बिर्याणी येते, बट आता खूप दिवस झाले बिर्याणी नाही बनवली, बनवणार आता. आता बघू कुठला दिवस निघाला तर, मूडवर डिपेंड आहे. मूड राहिला तर बनवतो मी. तेच आहे. सो गाईज, आजचा ब्लॉग असा होता. तो क्रिसमस असा झाला आहे. सो गाईज, आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करू. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अँड अजून हे की माझे डॉमिनोजचे, मी डॉमिनोजचे हे बनवत आहे ना पिझ्झा, काय हे बघा नळ पण निघालाय. हा, माझे डिलिव्हरीचे ब्लॉग्स अपलोड करत आहे मी, तुम्हाला कसे वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा. अँड आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या मित्रांनो. सो गाईज, माझे लवकरात लवकर 2000 होणार आहे सबस्क्रायबर. सो तुमचं प्रेम असंच राहू द्या गाईज, अँड लवकरात लवकर आपले 2000 सबस्क्रायबर व्हायला पाहिजे. सो गाईज, झाले भांडे घासणं माझे. तर मित्रांनो, आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. Bye and good night.